करते आई आली आहे जोडवे बदलायला. हे जोडवे आईला टोचतात.
जम्प करायला जाऊ आपण, जम्प. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
ते दुसरे घेऊ म्हणे आता. म्हटलं घ्या, दुसरे घ्या.
सो हे जे जोडवे आहेत ना, हे आता काकाने सेल केलं. या पायाचं मला खूपच घट्ट घट्ट, म्हणजे हे फार टोचतात ते. म्हटलं आता आणि याला खूप 4 वर्षही होऊन गेले लग्नाच्या वेळेचे, आता बदलून काहीतरी डिझाईनचे घेऊयात म्हणून बदलवतीये. जाड नाही वाटत का थोडे? नाजूक हवेत मला बघा.
हे काय नाजूक होते काय?
हे नाजूक नव्हते म्हणून हे 15 ग्राम भारचे होते, म्हणूनच आता जरा नाजूकवाले बघणं चाललंय माझं. अरे बाळा, जम्प करू नको.
कलर मध्ये घालायचे तर हे कलर मध्ये, नाही तर हे.
नको, ते नको. मी आधी काढले होते ते कुठे आपण?
हे बघ, हे छान आहे.
हा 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 हे बघा, छान आहे. मग हेच राहू द्यावेत. नाजूक आहे सगळ्यांमध्ये, हेच नाजूक दिसतात ते. हमटी डमटी चाललंय आणि ते आता सगळं वाचायला येत असल्याने खुर्ची घेतली आहे, त्यावर चढतो आणि फ्रीजवर काय लेटर्स लिहिलेले, 1 2 लिहिले, ते वाचायचं असतं त्याला. अभ्यास झाला का शंभूराजे? हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? आज जरा निवांत वेळ होता, म्हटलं आपलं नेहमीचंच काहीतरी केसांना लावावं. माझे इतके ऑइली केस आहेत ना की तेल नाही लावलं तरी ते असे चिपकू चिपकू दिसत असतात. होम रेमेडी जी आहे माझी, कांद्याचा रस. त्या कांद्याच्या रसात काहीच टाकायचं नसतं मला, नुसता कांद्याचा रस किसून काढून घेते आणि छान दाबून दाबून हा केला तरी तो निघून जातो. हा कांद्याचा रस आता मला लावायचा आहे. आणि शंभूराजे जरा झोपले आज आणि आज माझ्याकडे बराच निवांत वेळ आहे म्हटलं. कांद्याचा रस असा व्यवस्थित मी केसांना लावून घेतलेला आहे. आणि बऱ्याच जणांना असं वाटेल की कांद्याचा वास येतो का केस धुतल्यावर, तर काहीच येत नाही. नॉर्मल आपण जसं जो तुम्ही शॅम्पू वापरत असाल तो शॅम्पू वापरायचा. आणि किती वेळ ठेवायचा? सो आता माझा स्वयंपाक वगैरे सगळं राहिलं आहे, त्यामुळे मी सगळं स्वयंपाक वगैरे करून झाल्यावर आंघोळ करेल. साधारण तुम्ही, मी घेऊ तुला, अर्धा तास ठेवू शकता, 1 तास ठेवू शकता. छोटा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हणा. हो, ABC नंतर खेळू, आधी गुड मॉर्निंग म्हणून द्या. गुड मॉर्निंग. वा, सकाळ झाली आहे. आता मी चाललो कुठे? खाली. किती वेळ अजून आंघोळ करणार आहेस? ए बेबी, बाहेर निघा, चला. स्वतः ये ना बे, तू निघ. दोन मग्गे घेऊन आंघोळ करतो स्वतः. यश मम्मी हो.
मी जा, मला हाकलून राहिलाय तो. तो भार्गव आलेला आहे आणि भार्गवचं घरात खेळणं चाललंय. आणि शंभू कुठे गेला? शंभू कुठे गेला? शंभू आत्ताच तर इथे खेळत होता. असं करत मी घरात काम करत होती, शंभूचा आप्पा बसला होता. मग आम्ही त्याला इथे शोधलं, वर शोधून आलं, अगदी गच्चीपर्यंत शोधला. शंभू शंभू आवाज देत गेला आणि शंभू राजाने एकदाही आवाज दिला नाही. आणि शंभू बघा कुठे बसला आहे, या गाडीच्या इथे आडोशाला बसून शंभूचं खेळणं चाललंय. का रे बाई बदमाश, उन्हात गेली, थंडमध्ये आली, सावलीत आली म्हणावं, काय म्हणावं. असा हा शंभू आहे. इथे गाडीच्या इथे असा बसून गेला बघा, कसे खेळणे घेऊन बसलाय. 2 मिनिटासाठी असं वाटतं शंभू गेला कुठे. पहिल्यांदा गावाला जाताना असं होणार आहे की या बॅगा वजन मोजायचे आणि त्यानंतर गावाला जायचंय.
मोजून घ्यायचं, याच्यात जास्त आहे.
काय किती आहे याच्यात?
याच्यात कमी कर.
किती आहे मग लाल बॅग मध्ये?
यातलं 1 किलो कमी करावं लागेल.
ते आहे किती एक्झॅक्ट वजन किती आहे ते सांग.
7.5 आहे.
7.5 किलो. आणि या ब्ल्यू बॅग मध्ये ठीक, म्हणजे 7 किलो हवंय ना.
5.5 आहे. 1 किलो लाल बॅग मधलं इकडे गेलं की एक एक्झॅक्ट होऊन जाईल.
ऍक्च्युअल या बॅगचं इटसेल्फ वजनच खूप जास्त आहे त्याच्यापेक्षा, पण ते बॅग साईज धरला जातं ना.
हो ते तर आहेच.
म्हणून बॅग हलकी पाहिजे.
हा बरोबर. आणि पप्पा दोघांच्या बॅग भरून झालेल्या आहे. ब्लू कलरची पप्पाची बॅग आहे, आईची आहे रेड कलरची. अजून तर आपली बॅगच नाही, अजून बॅगेचा पत्ताच नाही, तर कपडे कुठून भरणार. शंभूराजे, मी, शंभूराजांचे आप्पा, पहिल्यांदा असं होणार आहे की बॅगमध्ये कपडे भरताना वजन करायचंय, हे ठेवायचं नाही, ते ठेवायचं नाही. नाही तर नेहमी जसं गाडीने जाताना जे नाही लागत फुकटचे कपडे फक्त गाव फिरून येतात. काही कपडे तर असे असतात जे गावाला गेल्यावर घातले तर जातच नाही, ते बॅगमधनं सुद्धा बाहेर येत नाही. पण यावेळेला असं होणार नाहीये, यावेळेला मोजून मापून न्यायचंय ना. शंभू राजेंचा पसारा आहे. यावेळेला शंभू राजे माझ्या त्याच्या आप्पामध्ये मिक्स नाही होणार आहे, त्याची सेपरेट बॅग मला आता ही भरायची आहे. आणि नाही नाही म्हणता म्हणता माझी सुद्धा बॅग भरली गेली आहे. इतके कपडे हे झाले. आता सगळ्यांच्या बॅगा एक एक करून घेऊन जायचं आहे आणि प्रत्येकाचं वजन करून आणायचं आहे. तर आम्ही जातोय, कार्यक्रम आहे आबोलीकडे म्हणून. तर शंभूसाठी काही छान छान नवीन ड्रेसेस आहेत. आणि बघा हा ड्रेस आम्ही त्याच्यासाठी आणला होता झुडिओ मधून. पोपटी कलरचा हा ड्रेस त्याच्याकडे, म्हणजे असा रंग पण नाहीये आणि पॅटर्न पण नाहीये. नवीन टोपी बघा माझ्यासाठी कोणी आणली आहे, कोणी आणली आहे टोपी, कोणी? <laughs>
चल तर घेतो बॅगा, वजन करून येऊ आपण. गावाला जायचंय तर आपण 7 किलोच्या वर नको ना ते.
माझी तर वाटतंय मला. चक्कीवर आलोय आता घराजवळ असलेल्या आणि बॅगचं वजन करणार आहे शंभूचा आप्पा. तेव्हा आप्पाची बॅग आहे पहिला नंबर. <laughs> 3 किलो, अगदी 3 किलो, 4 किलो. आणि माझी बॅग बघू द्या. अरे वा, सेम सेम आहे, सेम. वा वा वा, असं वाटतंय की वा, 7 किलो पर्यंत न्यायचं असतं वजन, अगदी 4 किलो आणि सेम 4 किलो. आणि आमच्या छोटूची तर मग 2 किलोच असेल, 2-3 किलो असेल बॅगमध्ये वजन. ॲक्युरेट झालेलं आहे. नाही तर मला वाटलं तर बापरे, साडी आहे, ड्रेस आहे, म्हणजे भरपूर कपडे घेतले त्या मानाने. किलो भरू शकते मी काही ना काही त्यामध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो काल बॅग वगैरे भरून झालेले आहे आणि आता जायची आमची तयारी चालू झालेली आहे. पटापटा आम्हाला आवरायचं आहे स्वतःचं. आणि आज ना मी जरा छान असे थोडेफार खालचे केस कापून आली, तुम्हाला थोड्या वेळातच दाखवेल. आणि अर्धा स्वयंपाक झाला. स्वयंपाक म्हटल्यापेक्षा माझ्या पोळ्या करून झाल्या आहेत, भाजी राहिली आहे. आणि शंभू राजे बघा मित्राबरोबर, भार्गव दादा आलाय त्याचा आणि त्याच्याबरोबर खेळतोय. चला खेळा. घरभरात नेहमीप्रमाणे आमचा पसारा. चल ये बरोबर. शंभू म्हण तू. एक दिन इसको मम्मी ने खाया, शंभू को भी. हाँ हाँ, टमाटर बडे मजेदार. घ्या. आणि सॉरी, लागलं का? अरे जरा थांब रे, कसा पाय करतो. आम्ही आमचं जे जास्वंदीचं झाड आहे, आम्ही गावाला चाललोय 2-4 दिवस. तर पप्पांनी एक साडी घेतली आहे. ती साडी या झाडाला व्यवस्थित अशी गुंडाळणं, हा आजोबांना लागेल, गुंडाळणं चाललंय, जेणेकरून आपलं जे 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 झाड आहे ना, <laughs> आपलं जे झाड आहे त्याची काळजी घ्यायची आहे. आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, असं हे भांडणं चाललंय. सो काही सरा आता आम्ही जेवायला बसतोय. आज केलंय भोपळाची भाजी, चवळीची भाजी आणि आता निघायची वेळ झाली आहे. आजोबांचं इथलं जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि आता सगळेजण जेवण करताय. माझं जेवण झालंय. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.